शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण मक्का बघताय. यावर्षी वेळेवर पाऊस पडलेला आहे, म्हणजे जवळजवळ सहा मे पासूनच पाऊस चालू झाला आहे. मक्का खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या वेळेवर लागवडी झाल्या आणि मक्काचं क्षेत्र हे कंपल्सरी वाढलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी अडचण काय येते, या ठिकाणी फवारण्या झाल्यात म्हणून व्यवस्थित पीक आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी अळीचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात आलेला आहे. लष्करी अळी जी ढगाळ वातावरणामुळे म्हणजे गेल्या मे पासून, मे आणि जून हा पूर्ण ढगाळ वातावरणामध्ये गेला आणि लष्करी अळीचा अटॅक जो आहे तो पिकावरती मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे आणि तो आल्यामुळं शेतकऱ्यांना वेळेवर फवारणी घेणं फार आवश्यक आहे. या ठिकाणी वेळेवर फवारणी झाली म्हणून मक्काच्या पिकाची परिस्थिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकी आपण मक्कावर कोणती फवारणी करावी लष्करी अळीसाठी. तर मित्रांनो, साधारण मक्का लागवडीनंतर एक वीस ते बावीस पंचवीस दिवस जर झाले तर तुम्हाला पहिला फवारा घेणं फार आवश्यक आहे. तर त्या फवाऱ्यामध्ये अळीसाठी आपल्याला जे आहे तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट वापरू शकता. साधारण दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा आहे. इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजे यामध्ये प्रोक्लेम येतं, एम वन येतं किंवा वेगवेगळ्या कंपन्याचे वेगवेगळे ब्रँड आहेत. चांगल्या कंपनीचा एक कोणताही ब्रँडेड इमामेक्टिन आपल्याला घ्यायचं आहे, जे की दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंप. याबरोबर क्लोरो प्लस सायपर म्हणजे जसं हमला येतं, त्यानंतर प्रोफेक्स येतं, यापैकी कोणताही अळीनाशक आपण घेऊ शकतो. साधारण तीस ते पस्तीस मिली म्हणजे एक गॅस गॅस पॉयझनवालं एक कीड अळीनाशक कीटकनाशक येतं आणि इमामेक्टिन. यामुळे होतं काय, एक पंधरा दिवसापर्यंत आपल्या या मका पिकामध्ये येणारी जी अळी आहे याच्यावर कंट्रोल आपल्याला मिळवता येतो मित्रांनो. त्यामुळे इमामेक्टिन आणि आपल्याला जर सुरुवातीला पिवळापणा जर आलेला असेल, पिवळेपणा जर पिकात वाटत असेल तर आपल्याला चिलेटेड झिंक वापरायचं आहे. चिलेटेड झिंक पंधरा ते वीस ग्राम आपल्याला प्रतिपंप याचा वापर करायचा आहे मित्रांनो. ही पहिली फवारणी जर आपण घेतली तर पिकाची परिस्थिती ज्या या पद्धतीने दिसते मित्रांनो ती आपल्याला पूर्णपणे दिसून येईल. जर परत एकदा अळीचा अटॅक जर झाला पंधरा वीस दिवसानंतर एक ऑब्झर्वेशन घ्या, साधारण एक चाळीस दिवसाच्या आसपास पीक झाल्यानंतर परत जर तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव हा दिसायला लागला की आता अळी वाटते, तर त्यावेळेस तुम्ही शेतकरी मित्रांनो त्यावेळेस आपण कोराजन सारखं घेऊ शकतो, डेलिगेट घेऊ शकतो, ॲम्प्लिगो घेऊ शकतो. यासारखे जे कीटकनाशक आहे की जास्तीत जास्त दिवस अळीवर जो आहे नियंत्रण ठेवतात अशा अळीनाशकाचा वापर तुम्ही बॅराझाईट, कोराजन, ॲम्प्लिगो, वायगो या डेलिगेट यासारख्या अळीनाशकाचा वापर हा आपण करू शकतो आणि जास्तीत जास्त दिवस आपल्या पिकाचं संरक्षण अळीपासून करू शकतो. आणि एकदा पीक वाढल्यानंतर अळीचा अटॅक हा कमी प्रमाणात होतो, झाला तरी होणाऱ्या धोधो पावसामध्ये तो अळीचा अटॅक कमी प्रमाणात होत असतो मित्रांनो. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला एक ते दोन फवारण्या करणं शक्य आहे तोपर्यंत फवारणी करा. माहिती जर आवडली मित्रांनो तर लाईक करा, आपल्या मका उत्पादक शेतकऱ्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर शेअर करा मित्रांनो पर्सनली. आणि आपल्याला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.